Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण लहान बाळासाठी खूपच झटपट आणि खूपच पौष्टिक अशी ही रेसिपी घेऊन आलेली आहे मी. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी इथे दोन चमचे नाचणी सत्व घेतलेलं आहे. हे नाचणी सत्व मी घरी तयार केलेलं आहे, तुम्ही विकतचं देखील यूज करू शकता. तर पोहे खायचा जो चमचा असतो त्याने दोन चमचे मोजून मी इथे नाचणी सत्व घेतलेलं आहे. आता तुमचं बाळ जर लहान असेल तर तुम्ही एक चमचा घेतलं तरी देखील चालेल, पण जर बाळ एक वर्षाचं असेल तर तुम्ही दोन ते तीन चमचे घेऊ शकता. तर एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. इथे मी जर्मलच्या कढईचा वापर केलेला आहे, पण जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर त्यात त्यामध्येच बनवायचा प्रयत्न करा. तर आता तूप तापलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी मोहरी घालून घेऊया आणि थोडंसं अगदी जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे आणि मोहरी छान फुललं की यामध्ये अगदी चिमूटभर इतपत हळद घातलेली आहे आणि अगदी चिमूटभर इतपतच धने पावडर घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे मी आणि जे नाचणी सत्व आपण घेतलं होतं दोन चमचे ते यामध्ये घालून घेऊया. आता अगदी मंद गॅसवरती आपल्याला एक तीस ते चाळीस सेकंद तरी नाचणी सत्व छान असं भाजून घ्यायचं आहे. नाचणी सत्व करण्याच्या अगोदर नेहमी छान असं भाजून घ्या, म्हणजे लहान बाळासाठी ते पचायला हलकं जातं. आणि भाजता भाजता अशा पद्धतीने चमच्याने गुठळ्या देखील मोडून घ्या, म्हणजे नाचणी सत्व करताना त्याच्या जास्त गुठळ्या होणार नाही. हे नाचणी सत्व तुम्ही आठ ते बारा महिन्यापर्यंत किंवा दीड वर्षापर्यंतच्या बाळाला देऊ शकता. दिवसातून एकदा तरी हे नाचणी सत्व तुम्ही बाळाच्या आहारामध्ये द्या. आता इथे तुम्ही पाहू शकता एक तीस ते चाळीस सेकंद मी नाचणी सत्व मंद गॅसवरती भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे नाचणी सत्व शिजायला थोडासा टाईम लागतो, त्यामुळे पाणीही घालताना थोडं जास्त घाला. तर आता इथे मी व्यवस्थित हाताने थोड्याशा गुठळ्या मोडून घेणार आहे, पण शिजताना याच्या गुठळ्या आपोआप निघून जातात, त्याच्यामुळे थोड्याफार गुठळ्या राहिल्या तरी देखील चालेल. थोडंसं नाचणी सत्व शिजत आलं की याच्या सर्व गुठळ्या ह्या पूर्णपणे निघून जातात. आता हे नाचणी सत्व आपल्याला एक चार ते पाच मिनटं शिजून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. अगदी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ नेहमी लहान बाळासाठी हे थोडंच यूज करा. आता पुन्हा मिक्स करून एक चार ते पाच मिनटासाठी बारीक गॅसवरती मी हे नाचणी सत्व छान असं शिजून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे घट्ट ठेवलेलं आहे. जर तुमचं बाळ लहान असेल तर तुम्ही यापेक्षा थोडं पातळ ठेवलं तरी देखील चालेल. अगदी पौष्टिक आहे आणि हे नाचणी सत्व तुम्ही एकदा नक्कीच बाळाला करून बघा. जर तुमचं लहान बाळ जर गोड खात नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला हे बनवून देऊ शकता.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.